चांगभलं रं चांगभलं र देवा ज्योतिबा चांगभलं, चांगभलं रं चांगभलं र देवा ज्योतिबा चांगभलं. माया ममतेचा गुलाल उधळो भाव भक्तीची फुलर, भाव भक्तीची फुलर. चांगभलं रं चांगभलं र देवा ज्योतिबा चांगभलं. माया ममतेचा गुलाल उधळो भाव भक्तीची फुलर, भाव भक्तीची फुलर. तुझ्या नावाचा र डंका बारा ज्योतिर्लिंगामध्ये र, तुझ्या नावाचा र डंका बारा ज्योतिर्लिंगामध्ये र. तुझ्या चरणाचं तीर्थ माय पंचगंगा नदी र, तुझ्या चरणाचं तीर्थ माय पंचगंगा नदी र. दर्शन घ्याया तुझे दयाळा मन हे येड खुळर, दर्शन घ्याया तुझे दयाळा मन हे येड खुळर. चांगभलं रं चांगभलं देवा ज्योतिबा चांगभलं, चांगभलं रं चांगभलं देवा ज्योतिबा चांगभलं, चांगभलं रं चांगभलं देवा ज्योतिबा चांगभलं. या दक्षिण काशीला र राजा राहिला डोंगरी र, या दक्षिण काशीला र राजा राहिला डोंगरी र. गटजरी वळणाचा चढ मोक्षाची पायरी र, गटजरी वळणाचा चढ मोक्षाची पायरी र. भगवंताच्या देवपणाला हात आमच जुळर, भगवंताच्या देवपणाला हात आमच जुळर. चांगभलं रं चांगभलं देवा ज्योतिबा चांगभलं, चांगभलं रं चांगभलं देवा ज्योतिबा चांगभलं, चांगभलं र चांगभलं देवा ज्योतिबा चांगभलं. साऱ्या गावाचं भगत तुझी वाहती पालखी र, साऱ्या गावाचं भगत तुझी वाहती पालखी र. नवखंडाचा तूही स्वामी साऱ्या जगाची मालकी र, नवखंडाचा तू स्वामी साऱ्या जगाची मालकी र. जत्रेमध्ये पुण्यायाची सासन काठी डुलर, जत्रेमध्ये पुण्यायाची सासन काठी डुलर. चांगभलं रं चांगभलं देवा ज्योतिबा चांगभलं, चांगभलं रं चांगभलं देवा ज्योतिबा चांगभलं. माया ममतेचा गुलाल उधळो भाव भक्तीची फुलर, माया ममतेचा गुलाल उधळो भाव भक्तीची फुलर. चांगभलं रं चांगभलं देवा ज्योतिबा चांगभलं.